सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज एकशे एकोणनव्वद कर्जत विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार महेंद्र थोरवे साहेब यांना महाराष्ट्रातील लढाऊ संघटना, ज्या संघटनानं इथल्या दलितांसाठी, इथल्या आदिवासींसाठी संघर्ष केला, ती एक स्वाभिमानी संघटना आज बिनशर्त पाठिंबा आम्ही यांना जाहीर करतो. खऱ्या अर्थानं एक लढवय्या आमदार कसा असायला हवा, खऱ्या अर्थानं गोरगरिबांची नाळ ठेवणारा आमदार कसा असायला हवाय, खऱ्या अर्थानं समतावाद प्रस्थापित करणारा आमदार कसा असावा, तर त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे महेंद्र साहेब थोरवे. आणि या अशा जनतेच्या मनातील जननायकाला आज खऱ्या अर्थानं जाहीररित्या पाठिंबा देत असताना आनंद होतोय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे, फुले शाहू आंबेडकरांचे, बाळासाहेब ठाकरेंचे विचार या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्रातील जनतेला देण्याचं काम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री करतात. आणि आपल्या सर्वांना माहिती नसेल की माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांनी विधानसभेत ठणकावून सांगितलं होतं, जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब आपका संविधान रहेगा. आणि संविधान वाचवण्यासाठी, इथल्या महाराष्ट्राच्या हितासाठी, बहुजनांच्या हितासाठी आम्ही महेंद्र थोरवे साहेब यांना एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर विधानसभेतून जाहीर पाठिंबा देत आहोत. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.